गाडा ओढूया. नवसंसारी थाट मोठा, नवसंसारी थाट मोठा, जेवायला ताट आणि नव्या प्लेटा. नवसंसारी थाट मोठा, जेवायला ताट आणि नव्या प्लेटा. आता हाताने वाढून घेऊया, आता हाताने वाढून घेऊया आणि आपणच भांडी घासूया घासूया, प्रपंच गाडा ओढूया. संकट एखादे लागेल पाठी, ओवाळली जाईल कधी आरती. घरी गेल्यानंतरची. संकट एखादे लागेल पाठी, ओवाळली जाईल कधी आरती. मित्रांची नावे सांगूया, काळे सर आहेत की? हा, काळे सर. मित्रांची नावे सांगूया, वेळ निभावून नेऊया नेऊया, प्रपंच गाडा ओढूया. समस्त महिला वर्गाची माफी मागून पुढील ओळी आपली परवानगी आहे असं समजून असं समजून धाडस करतो. कोणाची बायको सुगरणा, कोणाची बायको सुगरणा, सांगून का कोणी सुधरणा. कोणाची बायको सुगरणा, सांगून का कोणी सुधरणा. चुरमाळ्याचे लाडू खाऊया, चुरमाळ्याचे लाडू खाऊया आणि नुसत्याच मिटक्या मारूया मारूया, प्रपंच गाडा ओढूया. किती असू द्या तालेवार, सर कस्तुरे सर, कितीही असू द्या तालेवार, आणतो किराणा आणि बाजार. कितीही असू द्या तालेवार, आणतो किराणा आणि बाजार. मिशीला पीळ देऊया. आता मी का काढलं त्याचं पुढच्या वेळेला समजेल तुम्हाला. मिशीला पीळ देऊया, मिशीला पीळ देऊया आणि दळणाचा डबा नेऊया नेऊया, प्रपंच गाडा ओढूया. धन्यवाद.